छान दिसतो की नाही मल्हार? अरे वा वा. मग मल्हारला डोळे किती आहेत? आरशात बघून सांग ना मला. हा? दोन बोल, दोन दोन बोल, तोंडाने बोल दोन. आणि नाक? हा, कुठे ते नाक? हा, तोंड, कान. आणि नाव काय ह्याचं? आरशामध्ये दिसतो त्याचं नाव काय आहे? अरे वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. मालूम है आपको, आपकी आंख में दो कलर है. कौन से कलर है? दो दो कलर कौन से है? देखो, आईने में देखो, दिख रहे हैं? कौन सा कलर है? हाँ, और ब्लैक. Very good, very good. हाँ, अभी उसके पास दे दो. दिव्यांशु नहीं, आप लो लो. कोण दिसतंय आरशामध्ये? तनिष्का. तनिष्काला डोळे आहेत? कुठे आहेत डोळे तनिष्काचे डोळे? नाक कुठे आहे तनिष्काचं? छान. निधीशला दे. निधीश घे. निधीश, डोळे आहेत का रे? आहेत. आणि नाक? नाक, नाक, ते नाक आहे, हे नाक आहे नाक. तोंड आरशामध्ये बघ ना, आरशात तोंड आहे, आरशात दिसते का बघ. छान. ते तिला दे.
क्रांतीला दे.
क्रांतीला दे.
क्रांती घे.
क्रांती घे. क्रांती दिसते का आरशामध्ये? क्रांतीने काय लावलंय? केसांना काय लावलंय? ते काय आहे? काय ते? फूल. आणि कान कुठे आहेत कान क्रांतीचे? छान. नुपूरला दे. नुपूर, कोण आहे आरशामध्ये? हा, नुपूरने काय काय लावले गालाला? काय लावले? टिक्का लावलाय. नुपूरचे डोळे आहेत का? कुठे आहेत ग डोळे? नुपूर, डोळ्यामध्ये किती रंग आहेत ग? हा, किती रंग आहेत मध्ये? ब्लॅक आणि व्हाईट किती झाले? दोन आहेत ना? एक ब्लॅक कलर, एक व्हाईट कलर. छान, टाळ्या वाजवा ग.